Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त अशी चमचमीत झणझणीत फ्लावरबटाट्याचीभाजी बनवली आहे. भाजी एवढी टेस्टी आणि खमंग झाली आहे की विचारू नका. भाजीमध्ये भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी रस्सा बनवला आहे. जास्तीत जास्त आमच्या नगरी भागामध्ये भाकरी आणि भाजी चुरून खाणेच पसंत केले जाते, म्हणून आमच्या आहारामध्ये तुम्हाला नेहमी रस्सा भाज्यांचे प्रमाण जास्त दिसते. अगदी दहाच मिनिटांमध्ये खमंग आणि चमचमीत अशी फ्लावरबटाट्याचीभाजी खूप टेस्टी अशी होते. खूप साधी सिंपल रेसिपी आहे. पाच मिनिट वेळ काढून नक्की पहा, खूप खमंग अशी भाजी असते. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी मी एक बटाटा मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत. कांदा टोमॅटो मस्त चिरून घेतला आहे. अडीचशे ग्रॅम एवढा फ्लावर होता. फ्लावर ताजा ताजा होता, तोही फ्लावर मोठ्या फोडींमध्ये कट करून घेतला आहे. एका पॅनमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले होते. गरम पाण्यामध्ये आपल्याला हा फ्लावर आणि बटाटा थोडेसे मीठ घालून फक्त दोन मिनिटांसाठी एक उकळी काढून घ्यायची आहे. खूप जास्त शिजवायचा नाही. त्यानंतर खोबरं, आलं लसूण हे जे आहे हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. फ्लावरला छानपैकी हलकीशी एक उकळी आली की एकदा हलवून घ्यायचं आहे आणि लगेच याला पाण्याच्या बाहेर काढायचं आहे. असे केल्याने फ्लावरला जो वास असतो तो वास जातो आणि मिठाने फ्लावरचा फ्लावर जे आहे ती हलकीशी थोडीशी शिजली जाते. आता मी फ्लावर आणि बटाटा वेगळा एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि त्याच पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकून जो काही आपण कांदा चिरून घेतला होता तो कांदा मस्त असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो परतायचा आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा आणि त्याच आकाराचा टोमॅटो असे हे कॉम्बिनेशन ठेवलेले आहे. गॅसची फ्लेम हाय आहे. भाजीला फोडणी देऊन होईपर्यंत आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती हाय ठेवायची आहे. टोमॅटो टाकल्यानंतर हलकेसे मीठ टाकायचे आहे, म्हणजे टोमॅटो जो आहे तो पटकन स्मॅश होऊन जातो. अर्धी वाटी खोबरं, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा असे वाटण आपण मिक्सरमधून करून घेतले होते. ते आता या फोडणीमध्ये आपल्याला ॲड करायचे आहे आणि मस्त असे परत एकदा परतून घेत राहायचे आहे. हे वाटण ॲड केल्यानंतर गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम करायची आहे, ती हाय ठेवायची नाही. मसाले जळण्याची जी शक्यता आहे ती असते, म्हणून आपल्याला आता फ्लेम जी आहे ती थोडीशी कमी करायची आहे. अगदी एक मिनिटभरामध्ये आपला हा मसाला छान परतून होतो. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. तर सुके मसाल्यामध्ये मी फक्त काश्मीरी लाल मिरची पावडर जी आहे ती दोन चमचे टाकली आहे आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकला आहे. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही एखादा चमचा अजून ॲड करू शकता, पण माझ्याकडे लहान मुले आहेत म्हणून मी दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद एवढे मसाले यामध्ये घातलेले आहेत. अगोदर आपण गॅसची जी फ्लेम आहे ती हाय ठेवली होती, नंतर आपण फ्लेम मीडियम केली.
मसाले जळू नाहीत म्हणून, तरीही खूप पटकन असा हा मसाला जो आहे तो परतला गेला आहे. मस्त असा मसाला जो आहे तो परतला गेला पाहिजे. मसाला परतत असतानाच खमंग असा आपल्याला किचनमध्ये जर वास आला तर समजून जायचे की आजची ही भाजी आपली खूप टेस्टी अशी होणार आहे. साधारणपणे दोन मिनिटांमध्ये मसाला खूप छान असा परतला जातो. मसाल्याला मस्त असे तेल सुटते. मसाल्याला छानपैकी तेल सुटले की समजून जायचे आहे. आता आपल्याला यामध्ये फ्लावर आणि बटाटा ॲड करून घ्यायचा आहे. हा फ्लावर बटाटा फक्त तीस टक्केच शिजला गेला आहे, जास्त शिजला गेलेला नाही. फ्लावर खूप फ्रेश होती. फ्रेश फ्लावरच या भाजीसाठी वापरायचे आहे. याने टेस्ट खूप छान येते. आणि जो आपण आता फ्लावर बटाटा उकळून घेतला होता त्यामध्ये त्यामध्येही आपण हलकेसे मीठ ॲड केले होते. त्यानंतर टोमॅटो परतत असतानाही हलकेसे मीठ आपण ॲड केले आहे. म्हणून आता अगदी कमी प्रमाणामध्ये आपल्याला भाजीमध्ये आवश्यकता लागली तरच मीठ ॲड करायचे आहे. फ्लावर बटाटा ॲड केल्यानंतर दोन ते तीन मिनिट मस्तपैकी हा फ्लावर बटाटा या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर तीन ते चार मिनिटाची लो फ्लेमवरती याला एक वाफ देऊन घ्यायची आहे. झाकण ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायला विसरायचं नाही. दोन ते तीन मिनिटाची लो फ्लेमवरती एक वाफ काढून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचे आहे. जेवढा आपल्याला भाजीमध्ये रस्सा हवा आहे तेवढं यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. या ठिकाणी मी साधारणपणे एक ग्लास एवढे गरम पाणी ॲड केले आहे. खूप जास्त भाजी तिखटही नाही झाली पाहिजे आणि खूप जास्त अळणीही नाही झाली पाहिजे. मुलांना खाता येईल अशी मस्त भाजी झाली पाहिजे. भाजीमध्ये पाणी टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता भाजीचा कलर किती सुरेख असा आलेला आहे. गॅसची फ्लेम आता परत मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती भाजीला मस्त अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये आपल्याला आता दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट टाकायचा असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरीही चालेल. मी या भाजीमध्ये आता दोन चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे आणि भाजीला झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन मिनिटाची एक उकळी काढून घेतली आहे. त्यापेक्षा जास्त उकळी आपल्याला काढायची नाही. फ्लावर आणि बटाटा पूर्ण भाजी झाली तरीही नाईंटी पर्सेंटेज कुक झाला पाहिजे. जर फ्लावर बटाटा ओव्हर कुक झाला तर भाजीची चव बिघडते. फायनली आता मिठाचे प्रमाण एकदा चेक करून घ्यायचे आहे आणि हलकेसे मीठ टाकायचे आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे आज कोथिंबीर अवेलेबल नव्हती त्यामुळे मी टाकू शकले नाही. अशी ही झटपट आणि अतिशय खमंग होणारी फ्लावर बटाट्याची भाजी अगदी पाच मिनिटात होते. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खूप आवडते. चपाती भाकरी कशासोबतही तुम्ही चुरून खाऊ शकता. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.